राम राम मंडळी, श्री swami samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आज बुधवार आहे आणि आज आलेली आहे वर्षातील सर्वात मोठी अशी एकादशी. हा एकादशी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि आषाढी एकादशीला खूप महत्त्व दिले जाते. पहा, ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येते आणि या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देव उठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू जे आहे ते 4 महिने श्रीसागरात शयन करतात आणि या 4 महिने आपण चातुर्मास म्हणून पाळत असतो किंवा याला चातुर्मास असे म्हटले जाते. हिंदू धर्मात धर्मग्रंथामध्ये आषाढी एकादशीला सर्वश्रेष्ठ असं मानलं गेलेलं आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा उपासना केली जाते. पहा, या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या सर्व प्रकारची जे काही कष्ट, जे काही त्याच्या अडचणी आहे ते सर्व निवारण होते आणि सोबतच सर्व पापातून मुक्ती मिळण्यास मदत होते. या दिवशी सर्वजण व्रत करत असतात. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. पहा, म्हणून या एकादशीला आपण व्रत केले ना तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचे पुण्य हे या एकाच एकादशीच्या व्रताने आपल्याला भेटत असते. म्हणून हे एकादशीचे व्रत जे आहे ते आपल्याला आवर्जून करायचे आहे. या व्रताच्या दिवशी म्हणजेच आज आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वात सिद्धी योग, त्याचबरोबर असे 2-3 योग जुळून आलेले आहेत. म्हणून या योगावरती काही आपण सेवा उपाय जर केले त्याचे निश्चितच आपल्याला फळ हे प्राप्त होत असते. पहा, आज आपण या व्हिडिओमध्ये असेच 2-3 उपाय पाहणार आहोत. आपल्याला या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत ते पूर्ण होणार आहे. दारिद्र्य संपूर्ण नष्ट होऊन फक्त काही तासात सर्व अडचणी आपले सुटका होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान वगैरे केल्याच्या नंतर, स्वच्छ कपडे वगैरे घातल्याच्या नंतर देवघरामध्ये पहा, तुमच्या देवघरामध्ये विष्णूंची मूर्ती नसेल किंवा असेल नसेल विष्णूंची मूर्ती तर तुम्हाला श्रीकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, तिथे तुम्हाला पंचामृतानी असू द्या या जलाने असू द्या, तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आणि जर तुम्ही स्वच्छ पाण्याने जलाने अभिषेक घालणार असाल तर त्यात अवश्य एक तुळशीचं बेलपत्र तुम्हाला नक्की त्यामध्ये टाकायचं आहे आणि अभिषेक हा घालायचा आहे. पहा, नंतर अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्हाला ही मूर्ती छान स्वच्छ पुसून मग देवघरामध्ये ठेवायची आहे. हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती, तसेच तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की भगवान विष्णूंना पिवळी फुले आणि पिवळी मिठाई, पिवळा हे रंग हा खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला पिवळी फुले वगैरे तिथे अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर मिठाई म्हणून तुम्ही केळी किंवा मोसंबी वगैरे पण ठेवू शकता. पिवळ्या रंगाची जी काही तुम्हाला मिठाई ठेवणं शक्य असेल तो प्रसाद म्हणून तुम्हाला तिथं ठेवायचा आहे. पहा, त्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र पण एक तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा पहा आपण देवतांना प्रसन्न करत असतो या आणि या त्यांना प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करतो, त्याचे निश्चित फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. पहा, त्यामुळे तुमची ही पूजा वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे, आपल्याला तुम्हाला सकाळी उठून लवकर सूर्याला अर्घ्य देणं शक्य असेल तर नक्की द्या. पहा, अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये थोडीसे तुम्हाला हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे चंदन असेल तर तुम्ही चंदन देखील टाकू शकता आणि त्यानंतर ती तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायची आहे. पहा, त्यानंतर तुम्हाला हे करायचं आहे, तुमचे ते तुळशी वृंदावन आहे, तुळशीची कुंडी आहे, तिथे तुम्हाला सडा टाकायचे आहे. फरशी असेल तर छान स्वच्छ पुसून काढायची आहे आणि तुम्हाला तिथे छान छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला छान असं पुसून काढायचं आहे. सडा टाकण्याचं सारखं असेल तर सडा टाकून रांगोळी वगैरे काढायची आहे आणि तिथे तुम्हाला गाईचे पावलं काढायचे आहेत आणि त्या पावलांची सुद्धा तुम्हाला तिथे मनोभावी सेवा करायची आहे. हा, गाईच्या पावलांची तुम्हाला तिथं पूजा करायची आहे. पहा, एकादशी तिथी असो या इतर कुठल्याही तिथी असू द्यात, गाईला खूप महत्त्व दिले जाते. गाईची पूजा केल्याने आपल्या इच्छित मनोकामना ज्या आहे, तुमच्या ज्या काही इच्छा असतील जे काही तुमची कामं रखडलेली असतील ते तुमची आज एकादशीच्या दिवशी न चुकता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. त्यासाठी तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, आपल्याला कुठलं फळ प्राप्त होईल तर पहा, गाईला साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला तुम्हाला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद तर प्राप्त होणारच आहे. त्याचबरोबर लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळे तुम्ही गाईला एक वस्तू खाऊ घातल्यामुळे तुम्हाला साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला कधीही धनधान्य, संपत्ती, ऐश्वर, पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. आपल्याकडे लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहील, प्रसन्न राहील. त्याचबरोबर तुमच्या मनात भरपूर दिवसापासूनची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होईल. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. तसेच तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये असेल, एखाद्या संकटामध्ये असाल आणि त्यातून तुम्हाला संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील मोकळा होणार आहे. या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे पहा, जर तुमच्या घरी गाय असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जा किंवा तुमच्या गेटवरती वगैरे जर गाय येत असेल तर तुम्हाला त्या गाईला हिरवा चारा जो आहे तो खाऊ घालायचा आहे. आणि हिरवा चारा खाऊ घातल्याच्या नंतर तुम्हाला दुसरं एक अजून एक तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे पण गाईला खाऊ घालायचे. पहा, जर तुम्हाला शक्य असेल तर ती डाळ जी आहे हरभऱ्याची डाळ ती तुम्हाला रात्रीच भिजत घालायची आहे आणि भिजत घालून त्यावर थोडंसं गूळ वगैरे टाकून ते खाऊ घाला. जर तुम्हाला तसं शक्य नाही झालं तर नुसती डाळ आणि गूळ हे देखील तुम्ही खाऊ घातलं तरीही चालणार आहे. पहा, गाईला हे खाऊ घातल्यामुळे पहा देवी देवतांची कृपा आपल्यावरती होते आणि म्हणजे वाईट कर्म, पाप, वाईट भोग हे संपूर्ण नष्ट होतात आणि सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होत असतात. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. पहा, त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर गाईची त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी वगैरे टाकायचं आहे, तिला हळदी कुंकू वगैरे वाहून तिची तुम्हाला आरती वगैरे पण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या आजूबाजूला विठ्ठलाचं मंदिर असेल, बाळकृष्णाचं मंदिर असेल या दुसरं कुठलंही मंदिर असेल तर तुम्ही अवश्य तिथे केळी दान करा.
आणि ती दान केलेली केळी तिथे प्रसाद म्हणून वाटली जाईल. दानालाही खूप महत्त्व दिले जाते. तुम्हाला माहितीच आहे, केळी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. त्यामुळे नक्कीच केळी हे दान करा. तुम्हाला शक्य असेल तेवढी तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता. पहा, या दिवशी दान केल्याने त्याचे पुण्य हे आपल्याला किती पटीने अधिक भेटत असते. त्यामुळे दान नक्की करा. असे छोटे छोटे जे उपाय असतात ते करत चला. यामुळे तुमचे जे काही संकट असतील, अडचणी असतात, ही दूर होण्यास मदत होत असते. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते. नंतर भेटूया असेच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swami samarth.